नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. वाहन मालकांनी जरा हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि सगळ्यांना शेअर बी करा की जेणेकर की आपलं वाहन प्रत्येक वेळेला वर्षाला दोन वर्षाला पासिंग करावं लागतं, फिटनेस नूतनीकरण करावं लागतं आणि ते जर आपण वेळेत केलं नाही तर कायद्यात दंडाची तरतूद आहे, तसे न्यायालयाचे आदेश बी आहेत. आणि सध्या न्यायालयानं पुढील आदेश शासनानं पुढील आदेश येईपर्यंत दंडात तुम्हाला सूट दिलेली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर ज्यांची ज्यांची फिटनेस नूतनीकरण संपलेले आहेत, वाहनं पासिंग झाल झालेली नाही, मग ती समजा रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, तुमची वडापची गाडी असून द्या, स्कूल बस असून द्या, म्हणजे तुमची जी फिटनेस नूतनीकरण करावे लागते ते पर्यटक परवान्याची गाडी असून द्या, हे मात्र तुम्ही वेळेत फिटनेस नूतनीकरण करून घ्या, पासिंग करून घ्या. आणि पुढील आदेश जर आला तर मग पुन्हा तो कायदा लागू होईल आणि मग तुम्हाला मात्र दंड भरावा लागेल दररोजचा पन्नास रुपये प्रमाणे. वाहन मालकाची बी जबाबदारी आहे, आपलं वाहन वेळेत पासिंग करून घ्यायचं, आपापल्या वाहनाचे पेपर बी अपडेट ठेवायचे. जर आपले पेपर अपडेट नसतील तर आता ह्या आधुनिक तंत्रज्ञानात तुम्हाला फाईन मारले जातात, फोटो सेशन होत असतं आणि मग तुमचे सगळे फाईन तुमच्या वाहनाला जोडले जातात. म्हणजे मग तुमचा इन्शुरन्स नसेल, पी you see नसेल, फिटनेस नसेल, तुमच्याकडे लायसन बिल्ला नसेल आणि दंडाच्या रकमाही वाढलेल्या आहेत, हेही मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आपापले जर पेपर व्यवस्थित असतील तर मग त्या हवालदारानं जर किती पन्नास फोटो मारले तरी फाईन येत नाही ना, एकच फाईन येणार, काय दोन चारशे पाचशे रुपयाचं असेल ते. आणि प्रत्येकानं आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा, हे मात्र कुणी विसरू नका. तुम्ही म्हणतायसा आम्हाला हवालदार पकडत नाही, काय नाही, हवालदार खाली फोटो काढतोय, मग फोटो काढल्यानंतर जर तुमचे पेपर अपडेट नसतील तर मात्र तुम्हाला फाईन हा येत असतो. हेही प्रत्येकानं आपले लक्षात ठेवा आणि आपलं काम करत राहावा. हवालदार फाईन मारतात, फोटो निघतात म्हणून आपण वाहन चालवायचं नाही का? चालवायचं आहे, परंतु दक्षता घेऊन वाहन चालवायचं आहे, हे मात्र लक्षात घ्या. आणि आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या. हा व्हिडिओ शेअर करत राहा, करा, लाईक बी करा आणि कमेंट बी करत जावा की जेणेकर की लोकांना कळेल. आणि much vale mokashi यूट्यूबचे हे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.